नमस्कार, मी स्वाती, स्वातीज किचनमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपण अतिशय सोप्या पद्धतीने सांबरची रेसिपी पाहणार आहोत. रेसिपी करायला सोपी आहे, त्याचप्रमाणे तेवढीच ती पौष्टिक देखील होणार आहे आणि तेवढीच ती पौष्टिक करण्याचा प्रयत्न मी व्हिडिओमध्ये केलेला आहे. त्यामुळे नक्कीच तुम्हाला व्हिडिओ हेल्पफुल ठरणार आहे. त्यामुळे व्हिडिओला स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. पण त्याआधी स्वातीज किचनच्या नवीन येणाऱ्या व्हिडिओच्या अपडेटसाठी स्वातीज किचनला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर रेसिपीला सुरुवात करूयात. तर या ठिकाणी मी एक वाटी तुरीची डाळ घेतलेली आहे. अर्ध्या तासापूर्वी मी ही छान भिजत घातलेली होती. आता रेग्युलर आपण जशी डाळ शिजवतो वरणासाठी तशीच आपल्याला ही शिजवून घ्यायची आहे. तर ही सगळी डाळ मी कुकरमध्ये काढून घेतलेली आहे. आता यातच अंदाजे पाणी घालू शकता, ज्याप्रमाणे आपण वरण शिजवताना घालतो. मी इथं 1.5 ग्लास पाणी घालून घेतलेलं आहे. चवीनुसार मीठ घालून घेतलेलं आहे. पाव चमचा हिंग आणि पाव चमचा हळद घालून घेतलेली आहे. अगदी तेलाची धार जरी सोडली या स्टेजला तरीही चालणार आहे. आणि एकदा छान हलवून आपण कुकरला 3 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. तर या ठिकाणी बऱ्याच वेळा काय होतं तर डाळ शिजवताना आतलं पाणी प्रेशरने बाहेर येतं, म्हणजे ही डाळ उतू जाते. तर ती उतू जाऊ नये याकरिता आतल्या गॅस्केटला म्हणजेच कुकरच्या झाकणाच्या रिंगला तेलाचा हात लावायचा, जेणेकरून ही डाळ उतू जाणार नाही. तर एक छोटीशी टीप मी या ठिकाणी इथं देत आहे. तर या ठिकाणी मी पूर्वतयारी करून घेतलेली आहे. या ठिकाणी मी मुलांना आवडतील त्या भाज्या घेतलेल्या आहेत. तुम्ही देखील तुमच्या मुलांच्या आवडीच्या भाज्या घ्या सांबर करताना, त्यामुळे मुलांना देखील नक्कीच आवडतील. तर या ठिकाणी आता आपल्या कुकरच्या 3 शिट्ट्या होत आहेत. तोपर्यंत आपण बाजूलाच कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये मी 3 चमचे तेल घालून घेतलेलं आहे. तेल छान गरम झालेलं आहे. आता यातच मी 1 चमचाभर मोहरी घालून घेतलेली आहे. मोहरी छान तडतडली की मगच यात आपण जिरं घालायचं आहे. तर आता मोहरी आणि जिरं छान तडतडलेलं आहे. यातच 10-15 कढीपत्त्याची पानं घालून घ्यायची आहेत. त्याचप्रमाणे एक हिरवी मिरची मी बारीक चिरून घातलेली आहे त्या आणि 6-7 लसणाच्या पाकळ्या देखील बारीक चिरून घेतलेल्या आहेत. 2 बेडगी मिरची घातलेली आहेत या ठिकाणी फोडणीकरिता. तर पाहू शकताय फोडणी अगदी मस्त बसलेली आहे. आता पाव चमचा हिंग घालून घेऊयात आपण. हिंगामुळे या सांबरला एक छान टेस्ट येते आणि सांबर एकदम सुरमट लागतं खाताना, तर हिंग नक्की घाला. त्याचप्रमाणे 2 मीडियम साईजचे कांदे मी उभे पातळ चिरून घेतलेले आहेत. तर कांदा आपल्याला परतायचा आहे पण खूप गोल्डन ब्राऊन करायचा नाही आहे, तर अगदी ट्रान्सपरंट होईल इतपतच आपल्याला परतून घ्यायचा आहे.
अगदी डार्क ब्राऊन तळायचा नाही आहे किंवा परतायचा देखील नाही आहे, त्यामुळे सांबरच्या कलरमध्ये चेंज होतो. त्यामुळे शक्यतो कांदा फक्त मऊ होईल इतपतच आपल्याला परतून घ्यायचा आहे. आता यातच आपण काही सुके मसाले घालणार आहोत सांबरकरिता. तर इथं मी 1 चमचा मिरची पावडर, 1 चमचा धणे पावडर, इथं मी कश्मीरी मिरची पावडर 1 चमचा घातलेली आहे. त्याचप्रमाणे सांबर मसाला मी घातलेला आहे आणि चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. सुरुवातीला डाळ शिजवताना देखील मीठ घातलेलं आहे, त्याच अंदाजाने मी मीठ घालून घेतलेलं आहे. फक्त मी बेसिक सांबर मसाला आणि कश्मीरी मिरची पावडर घातलेली आहे आणि धणे पावडर, या व्यतिरिक्त कुठलेच मसाले घातलेले नाही आहेत सांबरकरिता. तर पाहू शकता इथं मी 2 मीडियम साईजचे टोमॅटो बारीक चिरून घेतलेले आहेत. तर टोमॅटोही आपल्याला छान गाढ होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. यातच अर्धा चमचा हळद घालून घ्यायची आहे. आता यात आपण बाकीच्या सगळ्या भाज्या घालून घ्यायच्या आहेत. तर इथं मी 2 बटाटे घेतलेले आहेत छान फोडी करून, तर बटाटे घातले आहेत. त्याचप्रमाणे शेवग्याच्या शेंगा घ्यायच्या आहेत, अगदी बोटा एवढ्या मी याचे तुकडे करून घेतलेले आहेत. तर दुधी भोपळा घेतलेला आहे या ठिकाणी मी. त्याचप्रमाणे गाजरचे तुकडे, मीडियम साईजचं गाजर घेतलं होतं, त्याचेही छान तुकडे करून घेतलेले आहेत. आणि 2 वांगी मी छान कट करून घेतलेली आहेत. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार, मुलांच्या आवडीनुसार भाज्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता आणि मुलांच्या आवडीनुसार तुम्ही या ठिकाणी आवडतील त्या भाज्या सांबरकरिता घेऊ शकता. तर इथं मी दुधी भोपळा घातलेला आहे. तुमच्याकडे काशी भोपळा असेल तर नक्की तुम्ही घाला, सांबरला खूप छान टेस्ट येते. त्यामुळे माझ्याकडे घरात काशी भोपळा शिल्लक नव्हता, सो मी घातलेला नाही आहे, मी त्याऐवजी दुधी भोपळा घातलेला आहे. तर तुमच्याकडे असेल तर नक्की घाला. तर पाहू शकता आता मस्त मसाले मी याच्यावरती कोट झालेले आहेत या सगळ्या भाज्यांवरती. तर इथं मी एक कांद्याचे असे फ्लेक्स करून घेतलेले आहेत. याप्रमाणे व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे आपल्याला छान परतून घ्यायचे आहेत हे कांद्याचे फ्लेक्स देखील. यामुळे सांबर खाताना अगदी मध्ये मध्ये हे फ्लेक्स छान लागतात, सो त्यामुळे मी घालून घेतलेले आहेत. तर आता अगदी 2-3 मिनटं आपण झाकण ठेवून भाज्या थोड्या वाफवून घ्यायच्या आहेत. तर तोपर्यंत इथं मी कुकरचं झाकण काढून घेतलेलं आहे आणि पाहू शकताय डाळ अतिशय व्यवस्थित अशी शिजलेली आहे. इथं मला घोटून घ्यायचीही गरज नाही आहे, एवढी परफेक्ट अशी 3 शिट्ट्यांमध्ये ही झालेली आहे.
तर अगदी परफेक्ट असं सांबारकरिता लागणारं ही डाळ शिजलेली आहे. तर आता भाज्याही 3 मिनटं मी छान परतून घेतलेल्या आहेत. अगदी छान त्याच्यावरती सगळ्या सुक्या मसाल्यांचा एक छान कोट भाज्यांवरती आलेला आहे. तर इथं मी चिंचगुळ घेतलेला आहे आणि चिंचगुळाचा कोळ करून घेतलेला आहे. तर अर्धी वाटी गरम पाण्यामध्ये मी ही चिंच भिजत घातली होती. ज्या वेळेस मी डाळ भिजत घातली होती त्याच वेळेला मी चिंच गुळाचं पाणी देखील करून घेतलं आणि अर्धी वाटी चिंच गुळाचा कोळ मी करून घेतला आहे, तो देखील मी घातलेला आहे. आणि आता हे सगळं वरण म्हणजेच ही सांबार करता लागणारी ही सगळी डाळ आता आपण कुकरमधली ही सगळी आपण यामध्ये घालून घ्यायची आहे. तर अतिशय सोप्या पद्धतीने आणि पौष्टिक अशी ही सांबारची रेसिपी आहे, एकदा नक्की ट्राय करून पहा. तर पाहू शकता अगदी रंगही सुरेख आलेला आहे आणि भाज्यांमुळे अगदी टेस्ट या सांबरला अतिशय अप्रतिम लागणार आहे. तर पाण्याची कन्सिस्टन्सी तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तर मी इथं आणखीन पाणी घालून घेतलेलं आहे. तर आता पाहू शकताय बऱ्याचदा काय होतं, बरेच जण आधी भाज्या शिजवून घेतात डाळ करताना. डाळ जेव्हा कुकरला शिजवतो तेव्हाच भाज्या शिजवून घेतात, पण त्यामुळे ओव्हरकुक होतात भाज्या आणि त्याचा पौष्टिकपणा सगळा जातो. सो मी तसं करत नाही, मी सगळ्या भाज्या या कच्च्याच ठेवते आणि फक्त डाळ कुकरला शिजवून घेते. त्यामुळे अगदी भाज्यांची सगळी टेस्ट या सांबरमध्ये उतरते. तर एकदा नक्की अशा प्रकारे तुम्ही देखील रेसिपी ट्राय करून पहा सांबरची आणि मला कमेंटमध्ये नक्की कळवा तुम्हाला आजची माझी सांबरची रेसिपी कशी वाटली ते. तर आता पाहू शकताय अगदी परफेक्ट अशा या भाज्या आपल्या शिजलेल्या आहेत. 15 ते 20 मिनिटात अगदी परफेक्ट या भाज्या सगळ्या शिजलेल्या आहेत. तर पाहू शकताय अतिशय झटपट असं ही सांबरची रेसिपी आहे. तर सगळ्या भाज्या अगदी मस्त झालेल्या आहे आणि कुठंही ओव्हरकुक झालेल्या नाही आहेत भाज्या. तर आता वरून मी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेते. तर आता मी आज आधीच मी खोबऱ्याची चटणी, बटाट्याची भाजी आणि यासोबत मी स्पॉन्जी डोसा केलेला आहे. अगदी मस्तच केलेले आहेत. तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी तुम्हाला रेसिपी नक्की शेअर करते. तर पाहू शकता आजची रेसिपी वेळात वेळ.